Shiv Sena तालुका प्रमुखांची तत्परता, वाचले जखमीचे प्राण. दोन मोटरसायकलचा अपघात झालेल्या ठिकाणी रुग्णवाहिका वेळेत आली नाही, मात्र शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप माने यांनी जखमी स्वतःच्या गाडीतून उपचारासाठी दवाखान्यात नेल्याने त्याचे प्राण वाचले. त्यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. बुधवारी सकाळी 11:30 वाजता तासगाव कवठे महांकाळ महामार्गावर खुजट पेट्रोल पंपासमोर दोन मोटरसायकलींचा अपघात झाला होता. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप माने पाटील कवठे महांकाळला कामानिमित्त निघाले होते. हा अपघात पाहून ते थांबले असता उपस्थित लोक अँब्युलन्सची वाट पाहत होते. मात्र त्यांनी तत्काळ सदर अपघातग्रस्त व्यक्तीला स्वतःच्या डस्टर गाडीत घेऊन ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, मात्र पुढील उपचारासाठी सांगलीला पाठवणे आवश्यक होते. मात्र अँब्युलन्सला ड्रायव्हर नसल्यामुळे पेशंटला दवाखान्यात नेता येत नव्हते. प्रदीप माने प्रसंगावधान दाखवून पुन्हा स्वतःच्या गाडीतून जखमी पेशंटला तासगाव येथील खाजगी रुग्णालयात तत्काळ घेऊन गेले. वेळेत उपचार मिळाल्यामुळे रुग्णांना मदत झाली व प्राण वाचले. त्यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.